नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एकोणीस जून दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊयात. आणि कालचा आपला पहिला प्रश्न होता, तर भारत सरकारने अलीकडेच कोणत्या शहराला युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रोनॉमी म्हणून नामांकित केले आहे? तर लखनौ या. यानंतर आपल्या भारताचा पहिला विचार करणारा उपग्रह कोणाद्वारे प्रक्षेपित केला जाणार आहे? तर टेक मी टू स्पेसद्वारे. यानंतर I S S F विश्वचषक दोन हजार पंचवीस मध्ये आपला भारत कोणत्या स्थानावर होता? तर तृतीय स्थानावर आपला भारत होता. यानंतर पुढील प्रश्न चौथा होता, तर संरक्षण क्षेत्रामध्ये सायबर लवचिकता वाढवण्यासाठी कोणत्या देशाने सायबर सुरक्षा सराव नुकताच सुरू केला? तर आपल्या भारत देशाने. यानंतर कालचा पुढील प्रश्न, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एक जून पासून पावसामुळे किती लोक मृत आणि जखमी झाले आहेत असा आकडा अठरा जूनला दिला गेला, तर अठरा मृत आणि पासष्ट जखमी झाले आहेत. यानंतर भारतीय सेनाने नुकतीच रुद्रास्त्रची यशस्वी चाचणी केली आहे, तर ते काय आहे? तर ते आहे यू ए व्ही ड्रोन. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे सातवा, तर योगा कनेक्ट ग्लोबल समिटचे आयोजन नुकतेच कोठे करण्यात आले होते? तर ते करण्यात आले होते नवी दिल्लीमध्ये. यानंतर आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना कोणत्या देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले आहे? तर सायप्रस या. यानंतर आपल्या भारतामध्ये कोणत्या वर्षानंतर महिला वन डे क्रिकेट वर्ल्ड कपचे आयोजन करण्यात आले आहे? तर दोन हजार तेरा नंतर. यानंतर आपला कालचा शेवटचा प्रश्न होता दहावा प्रश्न, तर विद्यार्थ्यांनो खालीलपैकी कोणाला कमांडर ऑफ ब्रिटिश एम्पायर सन्मान देण्यात आला आहे? तर लीना नायर यांना. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे. तर आजचा आपला पहिला प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, सर्वांनी लक्ष द्या या प्रश्नाकडे. तर आपल्या भारतातील चौथे सिंह प्रजनन केंद्र कोणत्या ठिकाणी बांधले जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राजगीर या ठिकाणी. कोठे? तर राजगीर या ठिकाणी. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात सर्वजण. तर बिहारमधील राजगीर प्राणी संग्रहालय सफारीमध्ये देशातील चौथे सिंह प्रजनन केंद्र बांधले जाणार आहे. तर विशेष म्हणजे येथे सिंहाची संख्या झपाट्याने वाढली आहे आणि शावकांचा जगण्याचा दर शंभर टक्के आहे, त्यामुळे देशातील इतर केंद्रांच्या तुलनेत हे केंद्र खास बनते. यानंतर आपण बिहारविषयी देखील शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात.
तर विद्यार्थी मित्रांनो, बिहारची राजधानी आहे पटना. सध्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि सध्याचे राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान. सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या राज्याने महा अँग्री ए आय धोरण दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीस मंजूर केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, आपल्या महाराष्ट्र राज्याने. कोणत्या? तर आपल्या महाराष्ट्र या राज्याने. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्र सरकारने महा अँग्री ए I policy दोन हजार पंचवीस ते एकोणतीस म्हणजेच महा अँग्री ए I policy मंजूर केलेली आहे. तर हे धोरण मुख्यतः कृषी क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आयचा वापर करून शेती अधिक शास्त्रशुद्ध, उत्पादक व शाश्वत करण्याच्या उद्देशाने आखण्यात आलेले आहे. तर विद्यार्थ्यांनो, या धोरणाचे मुख्य उद्दिष्ट काय असणार आहे हेही आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर शेती क्षेत्रामध्ये ए आय तंत्रज्ञान वापरणे, यानंतर शेतकऱ्यांना डेटा आधारित मार्गदर्शन मिळवून देणे, यानंतर पीक उत्पादनातील अचूक अंदाज, कीड नियंत्रण आणि हवामान विषयक माहिती पुरवणे, यानंतर शेतमालाच्या किमतींचे विश्लेषण, साठवणूक व विक्रीचे नियोजन देखील करणे, यानंतर कृषी बाजारामध्ये पारदर्शकता व शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे हे सर्व आहे. यानंतर आपण उदाहरण पाहूयात या प्रश्नाचे एक छोटेसे. तर एका शेतकऱ्याने ए आयच्या मदतीने आपले पीक कोणत्या दिवशी खत द्यावे, कोणत्या वेळी कीड नियंत्रण करावे आणि हवामानाचा कसा परिणाम होईल हे समजून घेतले आणि त्याच्या उत्पादनामध्ये त्याची तीस टक्के वाढ झालेली दिसून आली. यानंतर विद्यार्थ्यांनो, तर स्टॅटिक जी के या दृष्टिकोनातून आपण लक्षात ठेवण्याजोगे काही महत्त्वाचे पॉइंट पाहून घेऊयात. तर या धोरणाचे नाव काय आहे? तर महा अँग्री ए आय धोरण दोन हजार पंचवीस ते एकोणतीस आणि मंजूर करणारे राज्य कोणते आहे? तर आपले हे महाराष्ट्र राज्य आहे. कोणते? तर आपले महाराष्ट्र राज्य. यानंतर वापर काय आहे याचा? तर कृषी क्षेत्रातील ए आयचा वापर वाढवण्यासाठी हे वापरले जाते. यानंतर विद्यार्थ्यांनो, पुढील प्रश्न आहे तिसरा. तर आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सच्या अध्यक्षपदी नुकतीच सध्या कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, भूपेंद्र यादव यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. कोणाची? तर भूपेंद्र यादवजी यांची. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांची आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्स म्हणजेच I B C एचे अध्यक्ष म्हणून एकमताने निवड झालेली आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, तर I B C A हा आपल्या भारताचा एक उपक्रम आहे ज्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नऊ एप्रिल दोन हजार तेवीस रोजी कर्नाटकातील म्हैसूर येथे प्रोजेक्ट टायगरच्या पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त केलेली होती. यानंतर आपण I B C एचे मुख्य उद्दिष्ट काय आहे हे पाहून घेऊयात. तर वाघ, सिंह, बिबट्या, प्युमा, जाग्वार, हिम बिबट्या आणि चित्ता या सात मोठ्या मांजरींच्या संवर्धनामध्ये जागतिक सहकार्याला प्रोत्साहन देणे. तर महत्त्वाची टीप काय आहे मित्रांनो, तर प्युमा आणि जाग्वार आपल्या भारतामध्ये आढळत नाहीत, हे सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न चौथा आपण पाहून घेऊयात. तर अलीकडे दक्षिण आफ्रिकेने कोणत्या देशाला हरवून I C C जागतिक कसोटी अजिंक्यपद जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन ए ऑस्ट्रेलिया या. कोणत्या? तर ऑस्ट्रेलिया या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दक्षिण आफ्रिकेच्या पुरुष क्रिकेट संघाने गतविजेते ऑस्ट्रेलियाचा पाच विकेट्सनी पराभव करून तिसरे I C C world test championship पद जिंकले आहे. यानंतर I C C world test चॅम्पियनशिपच्या दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस सायकलचा अंतिम सामना अकरा ते चौदा जून दोन हजार पंचवीस दरम्यान लॉर्ड्स क्रिकेट ग्राउंड लंडन येथे झाला. तर दक्षिण आफ्रिकेचा कर्णधार कोण होता? तर टेम्बा बाउमा होता आणि ऑस्ट्रेलियाचा कर्णधार पॅट कमिन्स हा होता. यानंतर पुढील प्रश्न पाचवा पाहूयात. तर इस्रायलच्या ऑपरेशन रायझिंग लायनला प्रत्युत्तर म्हणून इराणने सुरू केलेल्या ऑपरेशनचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे विद्यार्थ्यांनो option D operation two promise three असे नाव आहे. काय आहे? तर ऑपरेशन टू प्रॉमिस थ्री. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. त्यानंतर आपण याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर इस्रायलच्या ऑपरेशन रायझिंग लायनला प्रत्युत्तर म्हणून इराणने ऑपरेशन टू प्रॉमिस थ्री सुरू केले आहे, ज्याने इराणी लष्करी आणि आण्विक स्थळांना लक्ष्य केले होते. यानंतर पुढील प्रश्न सहावा पाहूयात. तर आपल्या भारतामध्ये कोणते राज्य अर्थसंकल्पात आरोग्य क्षेत्रासाठी सर्वाधिक वाटा मंजूर करणारे राज्य ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मेघालय हे राज्य. कोणते? तर मेघालय हे. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताच्या दोन हजार पंचवीस ते सव्वीस अर्थसंकल्पानुसार आरोग्य विभागासाठी सर्वात जास्त टक्का म्हणजेच आठ टक्के वाटप मेघालय या राज्याने केले आहे. तर ही रक्कम कोणत्याही अन्य राज्यांपेक्षा अधिक असून आरोग्यावरील गुंतवणूक करण्याच्या बाबतीमध्ये मेघालयने आघाडी घेतली आहे. यानंतर जर तुलनेमध्ये बघायचं झाल्यावर मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य धोरण दोन हजार सतरा नुसार राज्यांनी अर्थसंकल्पातील किमान आठ टक्के आरोग्यासाठी द्याव्यात अशी अपेक्षा होती, परंतु साधारण सहा पॉईंट दोन टक्के वाटप करण्याची सरासरीच झालेली आहे. तर मेघालयने याच अपेक्षेपेक्षा जास्त वाटा म्हणजेच आठ टक्के असा वाटा दिलेला आहे, ज्यामुळे हे राज्य या बाबतीत अग्रेसर ठरले आहे. ठीक आहे, यानंतर पुढील प्रश्न सातवा पाहूया. तर खूप जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या.
तर विद्यार्थ्यांनो, आपल्या भारताच्या सोळाव्या जनगणनेची सुरुवात कधीपासून होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून होणार आहे. केव्हापासून? तर एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात सर्वजण. तर आपल्या भारताच्या सोळाव्या जनगणनेचे वेळापत्रक आता स्पष्ट झाले आहे. तर पहिला टप्पा तर हिमालयातील गारटलेली व दुर्गम भागामध्ये जसे की लडाख झाले, जम्मू व काश्मीरमधील काही भाग आणि हिमाचल प्रदेश व उत्तराखंड. तर मित्रांनो, हा टप्पा एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार आहे आणि दुसरा टप्पा सर्वसामान्य जनगणनेसाठी म्हणजेच भारतातील इतर सर्व भागामध्ये जनगणना एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून सुरू होणार आहे. सर्वांनी लक्षात ठेवा हे दोन्ही टप्पे. यानंतर सरकारने ही अधिसूचना सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी जर्नलमध्ये प्रसिद्ध केली असून या सोळाव्या जनगणनेमध्ये पहिल्यांदाच सर्वसमावेशक जातीनिहाय माहिती गोळा केली जाणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, तथ्यात्मक सारांश आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर टप्पा भाग, तर सुरुवात एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून हिमालयातील गारठलेल्या भागांसाठी आणि नॅशनल जनगणना ही एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून इतर सर्व भागांसाठी घेतली जाणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आठवा पाहूयात आपण. तर अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेचा तपास करण्यासाठी कोणत्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, गोविंद मोहन यांच्या अध्यक्षतेखाली. कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर गोविंद मोहन यांच्या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये सर्वांनी माहिती पाहूयात. तर सदर अहमदाबाद विमान दुर्घटनेच्या तपासासाठी केंद्र सरकारने एक उच्चस्तरीय बहुविषयक समिती नेमली आहे. तर या समितीचे सध्याचे अध्यक्ष केंद्रीय गृह सचिव गोविंद मोहन हे आहेत. तर या समितीमध्ये अनेक महत्त्वाच्या पक्षांचा समावेश असणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, कोणते आहेत ते पक्ष? तर नागरी विमान वाहतूक मंत्रालय, गृह मंत्रालय, गुजरात सरकार आणि भारतीय वायुसेना, यानंतर खुफिया विभाग I B, यानंतर नागरी विमान सुरक्षा ब्युरो म्हणजेच बी सी ए एस आणि डी जी सी ए, यानंतर आपत्ती निवारण प्राधिकरण आणि अहमदाबाद पोलीस, यानंतर फॉरेन्सिक तज्ज्ञ इत्यादी. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची माहिती आहे. यानंतर सरकारी घोषणेनुसार ही समिती तीन महिन्यांच्या आत आपला अहवाल सादर करणार आहे. यानंतर पुढील नववा प्रश्न, तर अल्टिमेट टेबल टेनिस दोन हजार पंचवीस चे विजेतेपद नुकतेच कोणी पटकावले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, you Mumba यांनी पटकावले आहे. कोणी? तर you Mumba यांनी. तर योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये वन लाईन मध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर अल्टिमेट टेबल टेनिस दोन हजार पंचवीस चे विजेतेपद you Mumba T टीने जिंकले आहे. तर त्यांनी अंतिम फेरीमध्ये जयपूर पॅट्रियटचा पराभव केलेला आहे. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न पाहतोय आपण. तर सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर भारतातील पहिला अर्धवाहक कारखाना कोणत्या राज्यामध्ये बांधला जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गुजरात या राज्यामध्ये बांधला जाणार आहे. कोणत्या राज्यामध्ये? तर गुजरात या राज्यामध्ये. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर भारतातील पहिला सेमीकंडक्टर कारखाना गुजरातमधील धोलेरा येथे बांधला जाणार आहे. यानंतर हा कारखाना टाटा ग्रुपद्वारे स्थापन केला जाणार आहे. यानंतर हा कारखाना आपल्या भारताच्या सेमीकंडक्टर उत्पादन क्षेत्रातील एक महत्त्वाचे पाऊल देखील आहे, जो देशाला या क्षेत्रामध्ये स्वावलंबी बनवण्यामध्ये मदत करणार आहे. तर या प्रकल्पामध्ये एकूण एक हजार एकशे त्रेचाळीस कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे, हेही लक्षात ठेवा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्या सर्वांनी या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करावा आणि ज्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्यांनीही या प्रश्नाचे उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, तर आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना कोणत्या देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.